नमस्कार शेतकरी बांधवांनो, trimurti agro machinery सातारामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण निढळ या गावी डॉक्टर इंजे साहेब यांना मशीनची डिलिव्हरी देण्यासाठी आलो आहे. हे मशीन kisankraftचे तीनशे पन्नास डी सहा एच पीमध्ये येतं. या मशीनची बुकिंग आज दोन तासापूर्वी झालेली होती आणि आपण हे क्विक सर्व्हिसमध्ये दोन तासामध्येच आपण त्यांच्या शेतावर हे मशीन पोच केलेलं आहे. डॉक्टर साहेब आता इथं अवेलेबल नाही आहेत, कारण ते ते त्यांच्या कामात व्यस्त आहेत, तर त्यांचे कामगार इथं आहेत. आपण त्यांना मशीनच्या अटॅचमेंट कशा जोडायच्या व मशीन कशा पद्धतीनं चालवायचं याचा आपण लाईव्ह डेमो देत आहोत. तर पाहूयात आपण आता. मशीनला टायर जोडताना पाठीमागून मशीन उचलायला लागेल, त्याच्यानंतर इथली पिन काढायची. आत पिन असेल त्या साईडची पिन काढा. पिन काढल्यानंतर हे टायर बाहेर निघतो. त्याच्या ठिकाणी लोखंड टायर टायर घेतो. हा लोखंडी टायर ही साईड आतल्या साईडला टाकायची, ही प्लेन साईड आहे ती आतल्या साईडला टाकायची.
कुठली साईड? बारकी. हा हा,
अशा पद्धतीने इथं
हे टाका प्लेन साईड.
ती पिन परत अशी लॉक करायची. तिकडचं बी सेम असंच टाका.
हा
म्हणजे कमी इंचात चालायसाठी ही प्रोसेस केलेली असते.
हा,
कमीत कमी आठ ते नऊ इंचात मशीन आता चालू शकते.
चल
हा रोटर हा रोटर आहे.
म्हटलं.
रोटर चालवताना एक लक्षात ठेवायचं, आपलं मशीन रिव्हर्सला चालतंय, तर रिव्हर्सला चालवताना ही जी धार आहे मशीनची, जी ब्लेडची जी ही धार आहे, ही धार पुढच्या साईडला पाहिजे. अशा पद्धतीने रोटर जोडायचा. ह्याच्यात पण सेम जी प्लेन जागा आहे ही आतल्या साईडला राहणार.
हा.
अशा पद्धतीने हा रोटर तिनंच हा रोटर टाकायचा आहे. त्याच्या क्वार्टर पिन असेल
बॉक्समध्ये बघ ना.
हा ना इकडे त्यातले हा टूल बॉक्स आहे, त्याच्याबरोबर काय चार पाच स्पॅनर वगैरे येतात. आणि या पिना फुल रेस केल्यानंतर ना ही आधी सगळ्यात आधी रश्शी ताणून घ्यायची. ही ताणून घेतल्यानंतर ना खटका खाली दाबायचा. त्याच्यानंतर ना मशीनला एक हात फुल ताकदीनं. आता आपण पाहिली फॉरवर्ड सॉरी रिव्हर्सला भर घालताना अशा पद्धतीने भर एक नंबर पडलेली आहे. आता आपण हाच हँडल एकशे ऐंशी डिग्री अंश कोनात फिरवून मशीन फॉरवर्डला चालवून बघूयात कशा पद्धतीने भर पडते किंवा सक्सेस होते का हे. या पद्धतीने या मशीनचा हँडल पूर्ण रोटेट होऊ शकतो.
या ठिकाणी डेमोसाठी आलेलो. आल्याच्या भरीसाठी एक नंबर भर पडलेली आहे. तर आपण आता या शेतकऱ्यांशी थोडा संवाद साधूयात.
एक नंबर मशीन चांगली आहे, सर्व्हिस चांगली भेटली. आल्यानंतर भरबीर टाकून दिली त्या माणसांनी, साहेबांनी.
वापरण्यास अवघड आहे की एकदम सोपे आहे?
सुप्पी एक नंबर आहे. हँडल चारी बाजूने फिरतोय, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही.
ओके. आणि टाकलेल्या भरीबद्दल तुम्ही म्हणजे संतुष्ट आहात का? म्हणजे अशा पद्धतीने भर पडली तर तुम्हाला आवडेल का?
एक नंबर भर आहे ही.
तर मित्रांनो, आपण आता इंजे डॉक्टर इंजे साहेब यांच्या शेतात डेमो वगैरे पाहिलाच असेल, तर आपण आता त्यांच्या ऑफिसवर जाऊन एक छोटीशी मुलाखत त्यांच्याशी करूयात. शेतकरी बांधव नमस्कार. आपण आता डॉक्टर इंजे साहेब यांच्या शेतातून डेमो वगैरे देऊन आलेलो आहे. तर त्यांना व्हिडिओ वगैरे दाखवलेत आपण, तर आपण त्यांचे थोडासा प्रतिक्रिया बघूयात त्या व्हिडिओ वगैरे बघून, किंवा कशा पद्धतीने मशीन त्यांना आवडलंय की नाही आवडलं वगैरे जाणून घेऊयात. तर साहेब, आपलं kisankraft कंपनीचे जे मशीन आपण बघितलं व्हिडिओमध्ये, तर त्याची भर वगैरे किंवा काम कसं वाटलं आपल्याला साहेब?
हा. नाही, काम तर एकदम उत्तम आहे. खरं तर या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये माझे स्नेहाचे संबंध जवळजवळ नाही म्हटलं तर एक आठ दहा वर्षाचे आहेत.
हो, हे आपले
आणि त्यांची सर्व्हिस, त्यांचं लोकांच्या बरोबर त्यांचा जो रेपोज आहे तो आज अखेर खरं तर वाखाणण्यासारखा आहे. आणि त्यामुळेच आज मी सकाळ सकाळी त्यांना फोन केला की मला असं असं मशीन पाहिजे. ते म्हटले एका मिनिटात बाबा तुम्ही मशीन मी तुम्हाला पाठवून देतो तुमच्या शेतामध्ये. आणि ते मशीन आज मी या ठिकाणी निडळमध्ये आणले. माझे जे क- कर्मचारी आहेत त्यांनी ते आज ऑपरेट करून बघितलं. मशीनने भर वगैरे छान बसते. आणि खरं तर त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी ही जी सर्व्हिस आहे ही शेतकऱ्यासाठी अत्यंत मोलाची सर्व्हिस आहे. कारण सध्याच युग कसं आहे, सध्याच युग यांत्रिक आहे आणि सध्या मजुराची खूप कमतरता आहे. आणि ह्यामुळे आधुनिक सर्व शेतकऱ्यांनी खरं तर ह्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे आणि त्या तंत्रज्ञानातून शेतीचं जे उत्पन्न आहे ते वाढवलं पाहिजे. आज मी शेतकरी हा प्रत्येक ठिकाणी हा बॅकफूटवर आहे का तो एक निराशेच्या गर्तेत आहे.
बरोबर आहे,
परंतु जर या पद्धतीने तुम्ही शेती केली, आता सध्या मी आल्याचं पीक घेतलेलं आहे, ऊसाचं पीक घेतले, ह्या दोन्ही पिकासाठी यंत्र खूप मोलाचं आहे आणि मजूर न मिळाल्यामुळे त्या पिकाचं खूप खूप नुकसान होत असतं. अशा वेळी जर आपण हे मशीन वापरलं तर निश्चितच तुम्हाला त्याच्या उत्पन्नावर आणि पुढच्या सगळ्या शेतकऱ्याच्या सगळ्या वाटचालीवर त्याचा निश्चितच दूरगामी परिणाम होणार आहे. आणि शेतकरी आज जो रिव्हर्स आहे का जो निगेटिव्ह आहे तो एक पॉझिटिव्ह थिंकिंग करेल आणि पॉझिटिव्ह थिंकिंग करून जो शेतकरी आज सगळ्याच बाबतीत नाडला जातोय, तर उत्पन्नाच्या दृष्टीने त्याने जर एक वेगळ्या पद्धतीने जर भरारी घेतली तर निश्चितच हे एक पथदर्शी प्रोग्राम या अग्रो मशिनरी कंपनीने केलेला आहे आणि त्याचा सर्व शेतकऱ्यांनी खरं तर लाभ घेतला पाहिजे आणि आधुनिक पद्धतीने शेती करून शेतीमध्ये तरुणाईने देखील उतरलं पाहिजे. आता मी स्वतः डॉक्टर आहे, मी शेती करून घेत असतो, पण एक छंद म्हणून हा सगळा मी व्याप करत असतो आणि त्यातून लोकांना रोजगारही मिळतो, आपल्याला त्यातून आपली जी पारंपरिक शेती आहे त्याची देखील वेगळी मशागत होते आणि हा वारसा जसा आपल्या आईवडिलांनी आपल्याला दिलेला आहे, मी शेतकरी कुटुंबातलाच माणूस असल्यामुळे एवढं करू शकतो, तर हा वारसा मला मिळेल, माझ्या पुढच्या मुला मुलांना मिळेल आणि आपली जी भारताची जी ओळख आहे ही अग्रिकल्चर देश आहे, शेतीप्रधान देश आहे, ती ओळख खरं तर जगाला ह्या अग्रो मशिनरीच्या दृष्टीने निश्चितच उज्ज्वल होईल.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि खरं तर मी त्याबद्दल अग्रो मशिनरीचं खरं तर खूप खूप त्या मशिनरी कंपनीला धन्यवाद देतो. आणि त्रिमूर्ती ॲग्रो कंपनीचे जे माझे सहकारी मित्र आहेत वाघ साहेब, भोसले साहेब यांचं देखील मला मोलाचं मार्गदर्शन या बाबतीत होतं, पिकाच्या संदर्भात देखील मार्गदर्शन होतं, त्यांना देखील मी याबद्दल धन्यवाद देतो.
Thank you, thank you sir.
नमस्कार.